नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी कुमारभारती यामधील धरीला पंढरीचा चोर याचे रसग्रहण पाहणार आहोत. रसग्रहण करताना तीन परिच्छेदात त्याचं रसग्रहण करणे अपेक्षित आहे. त्यातील पहिला आशय सौंदर्य, दुसरा काव्य सौंदर्य आणि तिसरा असतं भाषिक सौंदर्य. चला तर मग आपण याचं उत्तर लिहायला सुरुवात करूया. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असतो, परीक्षेला हा नक्कीच येतो, त्यामुळे त्याची व्यवस्थित तयारी करून तुम्ही ठेवू शकता. पाहूया प्रश्न पहिला, पुढील कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. त्यामध्ये पहिलं आहे प्रस्तुत कवितेचे कवी संत जनाबाई. कवितेचा विषय विठ्ठलाचे प्रेम व जवळीक लाभावी म्हणून त्याला मनाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवले. कवितेतील दोन शब्दांचे अर्थ बेडी म्हणजे साखळी, जीव प्राण, पाय पद आणि हृदय जिव्हार. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. चौथं पाहूया कवितेतून मिळणारा संदेश. यामध्ये आपल्याला लिहायचं आहे भक्तिरसाचे उत्कट उदाहरण या अभंगातून प्रत्ययाला येते. परमेश्वर व भक्त यांचा अतूट संबंध असावा, केवळ नामस्मरण व जवळीक असावी ही भावना व्यक्त होते. आता पुढचा मुद्दा आहे कवितेची भाषिक वैशिष्ट्य. यामध्ये पहिल्या चरणात सात ते आठ अक्षरं आणि दुसऱ्या चरणात नऊ ते दहा अक्षरे असणारा, दोन्ही चरणात यमक असलेला हा छोटा अभंगाचा लोकछंद प्रकार संत जनाबाईंनी सहजपणे अभिव्यक्त केला आहे. या अभंगात हृदयाच्या बंदीखान्याचे रूपक अत्यंत बहादा बहारदारपणाने वठवले आहे. चोर, कैदखाना, मार देणे, बंदिस्त ठेवणे असे अनुक्रमे खुलत जाणारे भाव या अभंगात आले आहेत. शिवाय सोहं शब्दांचा मारा केला. यामधील तत्त्वज्ञान सहजपणे मांडले आहे. श्री विठ्ठलाचा सहवास मिळावा, सतत नामस्मरण व्हावे म्हणून केलेले भांडण नाट्यमयरित्या साकारले आहे. सहावा मुद्दा पाहूया. श्री विठ्ठलाचा कायम सहवास मिळावा व त्याच्याशी प्रेमळ संवाद व्हावा म्हणून श्री विठ्ठलाला चोर समजून हृदयाच्या बंदीखान्यात बंदिस्त करणे व त्याच्याशी भांडण करणे, चोर शिपाई या रूपकातून श्री विठ्ठलाचा निरंतर सहवास मिळावा आणि विठ्ठल हृदयात कायम राहावा हा भक्तिभाव या संतवाणीमधून व्यक्त होतो. हा आपण असा लिहू शकतो. मित्रांनो, रसग्रहण म्हणजे अवघड काहीही नसून आपण आपल्या शब्दात कवितेचा अर्थ लिहायचा असतो. चार मार्कासाठीचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असतो, त्यामुळे त्याचा सराव करणे गरजेचे आहे.
पुढं आपण लिहायचं आहे कवितेतील दोन ओळीचा सरळ अर्थ. कवितेतल्या कोणत्याही दोन ओळी घ्यायच्या आहेत. आपण येथे सोहन शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला याचा आपण अर्थ पाहूया आपल्या भाषेत. संत जनाबाई यांनी श्री विठ्ठलाला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवले, त्यावर अहंकारी शब्दांचा मारा केला. तेव्हा विठ्ठल जनाबाईची व्याकुळ होऊन विनंती करू लागला. असे आपण कोणत्याही दोन ओळींचा अर्थ उत्तरात लिहू शकतो रसग्रहणमध्ये. आता आपण शेवटच्या मुद्द्यामध्ये कविता तुम्हाला आवडली की नाही, आवडली असेल तर त्याचं कारण किंवा आवडली नसेल तर त्याचं कारण हे आपल्याला लिहायचं असतं. तर आपण इथे उत्तर पाहूया. श्री विठ्ठलाच्या गळ्यात दोर बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कैद करणे ही संत जनाबाईंची श्री विठ्ठलाच्या बाबतीत असलेली प्रेमळ आवड अतिशय उत्कटपणे साधली आहे. प्राण गेला तरी तुला मी सोडणार नाही या निवेदनातून विठ्ठल कायम मनात असावा ही आंतरिक ओढ सहजपणे व सार्थपणे या अभंगात व्यक्त झाली आहे. त्यामुळेच संत जनाबाईंचा हा अभंग मला फार आवडला. अशा प्रकारे आपण कोणत्याही कवितेचे रसग्रहण लिहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, येथेच थांबू. परत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.